मानसशास्त्रातील नवदुर्गा. तृतीया : देवी चंद्रघंटा. आजच्या दुर्गा : रिद्धी दोशी पटेल. नवरात्र म्हणजे जागर शक्तीचा, शक्ती उपासनेचा. चला या नवरात्रीत जाणून घेऊया मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. समाज नीट राहायचा असेल तर प्रत्येक कुटुंब नीट असावे लागते, ते आनंदी असावे लागते. त्यात महिलांचे योगदान खूप मोठे असते. त्या घर जोडून ठेवतात, घराचे घरपण एक प्रकारे सांभाळतात. अशा महिलांचे मानसिक स्वास्थ्य, त्यांचे सक्षमीकरण, त्यांची सर्वतोपरी उन्नती यासाठी ज्या काम करतात. तसेच महिला सगळ्यात जास्ती कुटुंबात काळजी करत असलेला घटक म्हणजे त्यांची मुलं. त्या मुलांचे संगोपन, त्यांची वाढ, त्यांचे मानसिक स्वास्थ्य यासाठी प्रामुख्याने अत्यंत जिकिरीने ज्या काम करत असतात अशा बहुआयामी, बहुगुणी आणि पेरेंटिंग या विषयावरती जागृती करणाऱ्या आजच्या नवदुर्गा रिद्धी दोशी पटेल या एक चाईल्ड सायकॉलॉजिस्ट आणि पेरेंटिंग काउन्सिलर आहेत. तसेच त्यांना 3 वेळेस TEDx या प्लॅटफॉर्मवरती स्पीकर म्हणून बोलवण्यात आलेले आहे. त्या विविध 16 TED क्लब्समध्ये अडवायझर म्हणून काम बघतात. भारतात नव्याने लागू होणाऱ्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020 या संदर्भात सूचना, सुधारणा, प्रस्ताव यावर सर्वप्रथम ऑनलाईन राऊंड टेबल कॉन्फरन्स आयोजित करण्याचे आणि त्यातून आलेल्या सूचनांचे संकलन करून त्यांचा प्रस्ताव शिक्षण मंत्रालयाकडे पाठवण्याचे श्रेय रिद्धी मॅडमना जाते. मुलांवरती काम करायचे म्हणजे संवेदनशीलता खूप महत्वाची. रिद्धी या अत्यंत संवेदनशील, सौम्य, नम्र अशा आहेत. पालक आणि मुलांमधला संवाद सुधारून त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे त्यांचे लक्ष असते. मुलांशी बोलताना त्यांच्या मनातले ट्रॉमा कसे अलगद बाहेर काढायचे, याच्यावर कसं काम केलं पाहिजे यामध्ये रिद्धीचा हातखंडा आहे. रिद्धी या एक ट्रेनर असल्यामुळे त्या सातत्याने मेंटल हेल्थ अवेअरनेसचा प्रचार आणि प्रसार करत असतात. वुमन एम्पॉवरमेंट, डेव्हलपमेंट, ग्रोथ या विषयावर देखील रिद्धी यांचं काम वाखाणण्याजोगं आहे. रिद्धी दोशी यांनी महिलांवरती काम करणं किती गरजेचं आहे हे लक्षात घेऊन महिलांकरता लज्जा नावाच्या संस्थेची सुरुवात केली आणि हा भारतातला पहिला फोरम सुरू केला जिथे महिला स्वसक्षमीकरण आणि उन्नती वरती प्रामुख्याने काम केलं जातं.
लज्जाचे 6 चॅप्टर भारतभरात त्यांनी आज उभे केलेले आहेत आणि महिलांसाठी लज्जाच्या माध्यमातून शहरी तसेच ग्रामीण भागातही त्या प्रभावीपणे काम करतात. विविध ठिकाणी जाऊन, विविध संस्थांमध्ये जाऊन, NGO मध्ये जाऊन रिद्धी या त्यांचे ट्रेनिंग्स, प्रोग्राम्स हे कंडक्ट करत असतात. रिद्धी दोशी यांना National Award, Young Entrepreneur Award, Innovative Mental Health Practitioner, Rex Karmaveer Chakra Award, National Builder Award असे अनेक नामांकित अवॉर्ड्सने रेकग्निशन मिळालेले आहेत. मुलांबरोबर मूल होऊन काम करताना तुमच्या या उत्साहाला आणि डेडिकेशनला Myndful Mantras आणि माझा मानाचा मुजरा. चला या नवरात्रीत जाणून घेऊया मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. या पोस्टला आणि आमच्या सोशल मीडिया चॅनल्सला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांमध्ये नक्की शेअर करा. Shreya Kulkarni, founder, Myndful Mantras, clinical psychologist and mindset trainer. Thank you so much.